नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला एका जव्हार नावाच्या माजलेला हा जो हत्ती होता तो शांत कसा झाला त्याच्याविषयी मी गोष्ट सांगणार आहे, कथा सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग अक्कलकोट येथे महिपाल जे मंदिर होते त्या मंदिराजवळ हत्ती बांधण्याची जागा होती. मग तेथे जव्हार नावाचा जो हत्ती होता तो माजलेला होता आणि त्या हत्तीला बांधून ठेवण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. तो खूप विध्वंस करत होता आणि माजलेला असल्यामुळे तो साखळदंडांनी त्याला बांधून ठेवलेले होते. एके दिवशी काय झालं, त्याने तो खांब आणि ते बुरुज जे होते ते उपटून टाकले आणि सोंडेने दगड भिरकावू लागला. म्हणजे तो साखरदंडाने आणि बुरुजने बांधलेला होता. पण एके दिवशी त्याने काय केलं की साखरदंडच तोडून टाकला आणि त्याची जी सोंड होती त्या सोंडेमध्ये दगड घेतले, मोठे मोठे दगड घेतले आणि भिरकावू लागला. का? कारण तो हत्ती जो होता तो माजलेला होता आणि खूप धष्टपुष्ट होता. मग हे बघून तिथले जी लोकं होती ती घाबरली व संरक्षणासाठी इकडे तिकडे धावू लागली. घोडेस्वार जे होते ते घोडेस्वार तैनात करण्यात आले. हे स्वामींना समजले. म्हणजे हा जो माजलेला हत्ती होता तो काय करत आहे, कोणती कृती करत आहे आणि असं का करत आहे हे सर्व स्वामींना समजत होते. स्वामी सेवेकऱ्यांना घेऊन महिपाल त्या मंदिराजवळ आले आणि लोकांनी त्या स्वामींना त्या हत्ती जीव हत्तीच्या जवळ जाय जाण्यासाठी थांबवले. पण स्वामी काही स्वामींनी काही लोकांचं ऐकलं नाही आणि त्या हत्तीजवळ स्वामी गेले आणि कमरेवर हात ठेवून म्हणाले की अरे मूर्खा, काय माजलास, एवढा मा का माज आलाय तुला? हे ऐकून तो हत्ती होता त्या हत्तीने स्वामींकडे बघितले आणि तो एकदम शांत झाला. गंडस्थळ डोके असं जमिनीवर ठेवून त्याने स्वामी महाराजांना नमस्कार केला. त्याचे डोळे भरून आले. बघा, स्वामी महाराज समोर येताच स्वामींनी जेव्हा त्याला हे केलं की एवढा का तुला माज आला आहेस, तू एवढा माज का करतोस? तेव्हा त्या स्वामींकडे त्या हत्तीने बघितले व बघताच तो हत्ती शांत झाला आणि त्याचा जो नमस्कार करण्याची पद्धत होती म्हणजे गंडस्थळ डोके आणि जम ते जमिनीवर टेकून त्याने महाराजांना नमस्कार केला. बघा, म्हणजे फक्त ह्या जगात माणूस, मनुष्य प्राणीच देवाला नमस्कार करू शकतो असं नाही. ज्या प्राण्याला जशी बुद्धी येते तो तसं देवाचं म्हणजे देवाला नमस्कार करतो आणि देवसुद्धा त्याची ती प्रार्थना स्वीकार करतो. मग स्वामींनी त्या हत्तीकडे बघितले व त्याचा जो काही माज होता तो शांत झाला आणि स्वामींनी त्याला माफ केले. श्री गुरूंच्या दर्शनाने हे सर्व घडून आले. तसेच त्याचं जे काही अज्ञान होतं ते पूर्ण नाहीसे झाले. पूर्वसंस्कारांची जी स्मृती होती ती त्याला आठवू लागली आणि जागृत झाल्याने त्याला सद्गुरूंची ओळख झाली. पूर्वजन्मात जी काही त्याची पूर्व कमाई पुन पूर्वपुण्याई होती आणि संस्कार होते ते जागृत झाले. का? कारण गुरुदर्शनाने हे सर्व घडून आले. मग त्याची जी काही पूर्वसंस्काराची जी पुण्याई होती ती जागृत झाल्याने त्याला सद्गुरूंचे दर्शन भेटले आणि जो हत्ती होता माजलेला, तांडव करणारा किंवा दगड भिरभिरून फिरून लोकांना त्रास देणारा, तो हत्ती आता आज्ञाधारक झाला. लोक जे म्हणतील तसं तो वागत होता आणि स्वामींची प्रार्थना किंवा स्वामींचं मनोमन नामस्मरण करत होता. मग हे जे काही विस्मयकारक दृश्य होतं ते दृश्य बघून जे तिथले लोक होते, सेवेकरी होते, त्यांनी स्वामींचा जय जयकार केला आणि स्वामींना मनापासून नमस्कार केला. बघा, फक्त गुरुच्या दर्शनाने, गुरूंकडे फक्त बघितल्याने जो काही आपल्या मनातील जी काही सूळ बुद्धी असते, द्वेष असतो, क्रोध असतो, तो सर्व नाहीसा होतो आणि आपण आज्ञाधारक होतो. हे एका आपल्या हत्तीच्या कथेवरून आपल्याला दिसून आले. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.